काट्यासारखी जीभ आहे याची वैशिष्ट्य म्हणजे. काय नाव आहे? बघा, हे माझ्यावर आता नंदीवाले आहे.
आपल्या हिरो साहेबांना आशीर्वाद लाभू द्या.
काय नाव तुमचं?
पवार, पवार.
पवार. कुठलं गाव?
रामदास पवार.
धरू का बैलाला? ए, काय नाव तुझं?
लक्ष्मी, लक्ष्मी.
लक्ष्मी काय आपल्यावर बैलाला बघा, याची जी ऐको <laughs> याचं जे हे आहे ना, लक्ष्मी हिचं नाव आहे हे.
लक्ष्मी.
शिंदे साहेबांना आशीर्वाद लाभू द्या, आपल्या शिंदे
आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे जीभ आहे ना, जीभ आता लागली तर अशी ह्याच्यासारखी लागते ना. बघा, काट्यासारखी जीभ आहे याची वैशिष्ट्य म्हणजे. आणि याचं नाव काय आहे?
रामदास.
काय?
रामदास, रामदास.
रामदास. कुठलं गाव रामदास?
इंदापूर.
हा, रामदास इंदापूर. मी इकडे कसं काय आला एवढं लांब?
आम्ही फिरतो, दरवर्षी फिरतो आम्ही.
आणि तुझं नाव काय?
राजा पवार.
राजा पवार.
राजेश पवार.
मी गाय कशी आणता इकडे?
आम्ही दरवर्षी चालत आणतो. एक महिना लागत आम्ही.
इंदापूरवरनं?
इंदापूरवरून.
म्हणजे तुमचा पिढ्यानपिढ्या हा धंदा आहे. काय कसलं तुम्ही?
नंदी बैलवाले.
नंदी बैलवाले होय. हा, नंदी बैलाचं काय गाणं बिणं म्हणताय का?
म्हणतो आता गाणं वाजवतो आम्ही.
कुठलं गाणं? इकडे इकडे.
तुम्ही जे सांगाल ते वाजवा.
कुठलं गाणं असं आहे?
सांगा कुठलं.
आता तुम्ही कुठली म्हणता गाणे?
आता मग युट्यूब माऊलीच वाजवेन आता.
विठू विठू माऊली. पण किती गाणी येतात तुम्हाला?
किती बी काही सांगा, आपलं मराठीचं गाणं काही बी वाजवणार. देवाची गाणं वाजवणार.
नाही, देवाचं एखादं गाणं म्हणा बरं.
वाजव.
कलेकडे बघण्याची दृष्टी आणि कलावंताकडे बघण्याची दृष्टी ही महत्वाची आहे. मोठा कलावंत म्हणजे काय, त्याच्याकडे खूप गाड्या, घोडे, बंगले आहेत म्हणजे तो मोठा, किंवा मोठ्या स्क्रीनवर आहे म्हणजे तो मोठा, असं नाही. रस्त्यावरती सुद्धा कला सादर केली तर ती सुद्धा तेवढीच मोठी आहे ना. भव्य ऑडिटोरियम मधला असो, चित्रपटगृहातला असो की रस्त्यावरचा असो, कलाकार हा कलाकारच असतो.
तर असं एवढं चांगलं तुमच्याकडून आम्हाला एक गोष्ट कळली की शेवटी श्रीमंती मोठा छोटा काही नसतो, एक लाईफ असतं, सगळ्यांनी आनंदात राहिलं पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग.
सगळ्यांकडे नाव आहे साहेब तुमचं. आमची लोक नावं करतात सगळे तुमच्याकडं. आमच्याकडं चार पाच जणांना तुम्ही भेटलेले पहिलं.
हा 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 बरोबर.
हा. तुम्ही पैशाचा विचार ना आमच्याकडे.
आहे ना?
फक्त माणुसकीचा विचार आपल्याकडे.
वा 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 वा. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. भेटूया आपण. चला, बाय बाय बाय.